नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या 9 दिवस 9 कविता 9 रस या सिरीजमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा रस आहे रौद्र रस. खोटेपणा किंवा क्रूरता दिसली की आपल्याही मनात उफाळून येते ती क्रोधाची भावना. ही तीव्र भावना आपल्याला आवाज उठवायला भाग पाडते, कृती करायला भाग पाडते. योग्य मार्गाने वापरला तर तो आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याचं आणि सत्याचं रक्षण करण्याचं धैर्य देतो. रौद्र रस प्रत्येक प्रकारच्या दुष्टतेचा तीव्र प्रतिकार करण्यासाठी आपल्याला उभं करतो. अन्यायाचा पराभव करायचा असेल तर या ज्वलंत भावनेची नितांत गरज असते. आज मी आपल्यासमोर कुसुमाग्रज यांची कोलंबसाचे गर्वगीत ही कविता सादर करते. हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या समुद्रा, हजार जिव्हा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या समुद्रा, डळमळू दे तारे विराट वादळ, हेलकावू दे पर्वत पाण्याचे ढळू दे दिशा कोन सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता, आणि तयांची अधिराणी ही दुभंग धरणीला कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवुनी मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे, फुटू दे नभ माथ्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नी नाविका ना कुठली भीती. सहकार्यांनो काही खंत जन्मखलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम, नक्षत्रांपरी असीम नीलामध्ये संचरावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा आपुला बाणा, क्या हुनी घेऊ जळी समाधी सुखे कशासाठी जपावे पराभूत प्राणा. कोट्यवधी जगतात जीवाणू जगती अन मरती जशी ती गवताची पाती. कोट्यवधी जगतात जीवाणू जगती अन मरती जशी ती गवताची पाती. नाविका आम्ही परंतु फिरतो सात नभाखाली निर्मितो नव क्षितिजे पुढती. मार्ग आमुचा रोधून शकती ना धन ना दारा घराची वा वितभर कारा. मानवतेचे निशाण मिरवू महासागरात जिंकून खंड खंड सारा. चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती. पुढे कुसुमाग्रज म्हणतायत, चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला अनंत अमुची ध्येया सक्ती, अनंत अन अशा किनारा तुला पामराला, तुला पामराला. धन्यवाद.